आई प्यार की रुत न बड़ी तूफानी, तुम डरना ना ओ मेरी रानी.
क्या हुआ?
हवाओं ने ये कहा, फिजाओ ने ये कहा,
भाभी म्हटलं श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आई प्यार की रुत न बड़ी तूफानी, तुम डरना ना ओ मेरी रानी.
मी नाही घाबरत तुले अजिबातच नाही.
आई प्यार की रुत न बड़ी
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
तुम डरना
300, 300. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल.
श्री स्वामी समर्थ.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय
शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल.
कुठून बघताय? भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा.
दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल.
श्री स्वामी.
suit boot tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय.
हा, हॅलो, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन.
Prakashjeet Misal, hello hello.
Prakash
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कुठून कुठून आहे प्रकाश दादा? कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा बघा.
कोणचं? घालून suit boot tie, bye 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 bye, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. प्रकाश परीक्षित परीक्षित दादा हॅलो, वर्ध्यावरून आहे, धन्यवाद.
धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय.
घालून सूट बूट टाय, बाय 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 बाय, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाई, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाई.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल येऊन. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल लावून. यात मुळी शंकाच नाही, अग बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाई.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी पाठवते बघा, फुलाचे गुच्छ पाठवते.
राजा दिलाच्या मोठ्या मनाचा, राजा दिलाच्या मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा. राजदिनाच्या मोठ्या मनाचा, राजदिनाचा मोठ्या दिनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा. भले भले धरतात पाय, अग बाय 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 बाय, भले भले धरतात पाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय.
कॉमेंट दिसती नाही का? येतात का?
नाही, दिसतच नाही. हा, येतात का नाही माहिती. आताशी आली बघा.
शरद दादा, हाय हाय शरद दादा.
हाय.
शरद दादा येडके, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय भीम.
कुठं आहात दादा तुम्ही? शरद दादा, कुठं आहात? नवीन
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. सांगलीवरून आहे दादा आपले.
धन्यवाद
शरद दादा.
सर्वांनाच धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
दुपारची थोडीशी मैफिल मैफिल रंगलेली आहे आपली.
सर्वांना जय भीम. जय शिवराय.
नवीन असाल तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
व्हिडिओ
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
हो? तेच मग फ्रॉक द्यायची होती एका पिशवी घालून. श्री स्वामी समर्थ.
चालले काय?
नवीन असेल तर झाले.
नमस्कार नमस्कार युट्यूब फॅमिलीला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, खूप खूप छान. चुकून एका वळणावर सहज कसे गमतीने भेटलो, उगीच खुळ्या प्रेमाचा खेळ कसा आपोआप खेळलो.
येतोय का comments?
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीने भेटलो, उगीच खुळ्या प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. रंगल्या खेळात उतरले, रंगलास तूही त्यात मी त्यात प्रेम रंगी रंगले. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. गाववाल्याले ना सांगताच आज हे
गावले श्री स्वामी समर्थ.
कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ए, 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 ताईंला दे तर. राजश्री ताईंला, राजश्री ताई.
दिसतंय का?
राजश्री ताई, आमच्याकडनं तुम्हाला.
दादांवर रुसल्या रुसल्या होत्या ना, जरा घ्या ताई.
दादा काय म्हणतात, माझं मंडपचं कापड द्यायला हवे होते तुमच्याकडे शिवायला. अरे बाबू, एवढी मोठी ऑर्डर, एवढी मोठी ऑर्डर देता का दादा?
ती आली असती ती ऑर्डर कधी.
नाही रुसली, नाही रुसली, आमच्यावर नका रुसू ताई. या टाइमामध्ये रुसणं चांगलं नाही ताई, रुसू नका, आनंदी राहा, आनंदी राहा.
खुश रहा.
खुश राहा, जेवढा आनंदी राहता येईल तेवढा आनंदी राहा ताई. नमस्कार गाववाले, नमस्कार. एक तास गेला शिवायला कापड. हो का? मग आम्हाला सांगायचं, आम्ही अर्धा तासात दिला असतं शिवून. हो म्हणते राजश्री ताई.
हातावर शिवलं का?
हो हो हो, अननस घेऊन येऊ का तुम्हाला? आमच्या शेतातील आहे बर का अननस, एकच नंबर, खूप गोड आहे.
हो, काय करता?
आणि पुढं काय करता?
तुम्ही अजून वाटताय की चेअर.
हो म्हणते राजश्री ताई. हो हो हो, धन्यवाद धन्यवाद गाववाले, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. चुकून एका वळणावर सहज कसे गमतीने भेटलो, उगीच खुळ्या प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. चुकून एका वळणावर सहज कसे गमतीने भेटलो, उगीच खुळ्या प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. रंग त्याच खेळाचे अंतरंगी नकळत चौतरे, रंगलास तूही त्यात मी त्यास प्रेम रंगी रंगले.
खूप खुश आहे.
मग भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, भीती कुणाची कशाला, ना सांगताच आज हे कळे मला.
धन्यवाद धन्यवाद.
कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. धन्यवाद गाववाले. अरे वा, गाववाले सिंगर झाले मस्त. हो हो सिंगर.
सिंगर कसली?
आहे का ऑफर कुठं?
तुमच्या बरोबर बघा.
मंडपवाले, मंडपवाले, कुठं ऑफर आहे का सिंगरला?
अनिल दादा, अनिल दादा काय म्हणतात?
गावाला कुठं गोंधळ बिंधळ आहे का? कोणाच्या लग्नाचा गोंधळ बिंधळ असेल तर सांगा, आपण करून देऊ. लाईक केला आहे. हवाओं ने क्या कहा दाजी? हवाओं ने ये कहा, हवाओं ने ये कहा, आई प्यार की ये रुत बड़ी तूफानी, तुम डरना ना ओ मेरी रानी. कळलं का अनिल दादा? वा छान दाजी, आज सिंगर दाजी. मग काही ना काही केलंच पाहिजे अनिल दादा, धंदा चालला पाहिजे ना आपला. हा, धंदा नाही चालला तर बंद व्हायचं आपलं. अरे वा, मस्त मस्त. कधीपासून आवड, छान गायला लागले, मला माहित नव्हतं एवढं छान गाता. कशाला उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवताय गाववाले. ताई लाजतात तुम्ही तिकडं गाणं म्हटलं तर. हो हो, ती लाजते खूप. तुम्ही प्रशंसा करतात ना तेव्हा ती लाजते.
हा.
फिजाओ ने क्या कहा राजी? फिजाओ ने कहा, आई प्यार की रुत बड़ी तूफानी, तुम डरना ना ओ मेरी रानी. कळलं का अनिल दादा? हसा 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 तुम्ही फक्त, दात नाही दिसत पण. जे लेकरू हसतंय त्याच्या तोंडात दातच नाही आहेत अनिल दादा. खूप छान, खूप छान. धन्यवाद मित्रांनो.
असं सपोर्ट करत राहा आणि
असाच सपोर्ट करत राहा, जीवनामध्ये हसत राहा, हसा आणि हसवत राहा.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी.
जीवनाचा काय भरोसा दादा, अनिल दादा.
कळलं.
कळलं दाजी, कळलं दाजी. हो हो, कळलं तुम्हाला, कळणारच दादा. धन्यवाद सर्वांना मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दाजींना खूप आनंद झालाय आता. दाजी उद्या निघणार आहोत.
उद्या गावाला यायचंय ना, आता तुमच्या दाजीला आनंद झालाय.
हो, आणि उद्या यायचं आणि लगेच म्हणजे मुंबईला न थांबता लगेच गावाला यायचे ना, तेव्हा जास्तच आनंद झालाय.
घर देताय का कोणी घर?
आहे की आता.
हरभऱ्याच्या झाडावर नाही, ट्रेन मध्ये चढा दाजी. हो हो, ट्रेनच मध्ये चढायचंय.
उद्या उद्या.
उद्या उद्या चढायचंय.
पण अनिल भाऊ उद्या आल्याच्या नंतर, परवा उतरल्याच्या नंतर पनवेलला नाही थांबणार, लगेच जाणार आहे गावाला, त्याच्यासाठी जास्तच खुश आहे.
हरभऱ्याचं झाड नाही, ट्रेन मध्ये चढायचंय. अजून उद्या या टायमाला मी ट्रेन मध्ये असो.
सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
झालं का जेवण सर्वांचं मित्रांनो? अनिल असं म्हणतोय, मी पण हिल स्टेशनला येतो दाजी ताई, कॉल करा मला. ओके ओके, चालतंय दादा. नमस्कार ताई व सहर. मनोहर दादा, कशाला लाजवताय आम्हाला? सर नका म्हणू आम्हाला.
ताई, ताई दाजीच म्हणा.
ताई दाजीच म्हणा.
मस्त ब्लाऊज.
मनोहर दादा, जेवण झालं का?
जेवण झालं का दादा तुमचं? दादा, जेवण झालंय का?
इंग्लिश कॉमेडी
हं?
इंग्लिश कॉमेडी
त्या गरीबाच्या घरी कशाला येणार तुम्ही मोठे? <laughs> नाही नाही, तसं काही नाही. ऐका का?
काय?
गरीबाच्या घरी कशाला येशाल?
असं काही नाही.
तसं काही नाही दादा.
हो ताई, जेवण झालं. हो का? चालतंय चालतंय. आमचं पण जेवण झालंय. आणि झालं तसं काही नाही, म्हणजे आमचा भाचा ड्रायव्हर आहे. तो गावावरून येतोय. आम्हाला म्हणजे गावाला जे सामान आहे ना आमचं, ते गावी न्यायचंय घरी आमच्या. तेव्हा तो बोलत होता, त्याचे 16 तारखेच्या नंतर म्हणजे त्याला भाडं आहे असं गाडीला, बाहेर जायचं आहे त्याला. तेव्हा तो म्हणत होता, मग 16 तारखेच्या आधीच गेलं तर चालेल का म्हणजे सामान घेऊन? तर मग हे पण म्हटले चालेल म्हणून. नाही अजून जेवायचं नाही झालं. हो का? नाही झाले का अजून? चालते चालते आहे थोडं वेळ. चालते चालते जेवण करा. ओके ताई, धन्यवाद दादा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसं काहीच नाही दादा, मोठे लोक छोटे लोक असं काहीच नाही आपल्या ह्याच्यात. ओके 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 दादा. श्री स्वामी समर्थ. गप्प आहे. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. चालते तर मग सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. करू का बंद?
हं.
ए, ब. हा, मस्त. अश्विनी ताई, अश्विनी ताई. काय मला कळच नाही काय येऊ तर ब. अंकलचा मोबाईल चालला फार मोठा. चला सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला.